मित्रांनो, आंब्याच्या बागेमध्ये आंबे लागलेले आहेत आणि आता साधारण लिंबूच्या आकाराचे होत असताना या प्रकार व्यवस्थित थिनिंग स्वच्छता करा अशी पूर्ण मोहराचे. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बॅगिंग करणे गरजेची गोष्ट आहे. तर बॅगिंग करताना खाकी कलरची बॅगच वापरायची आहे. हे आमचे उत्तम आहेत आणि त्यांना मी पूर्ण ट्रेनिंग दिलेलं आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही बॅगिंग करून तुमचा औषधांचा खर्च वाचू शकता, तुम्ही बुरशीनाशकांचा खर्च वाचू शकता. त्याचबरोबर एक्सपोर्ट क्वालिटीचे आंबे तयार होतात. मित्रांनो, 100% ऑर्गॅनिक आंबा जर तुम्हाला तयार करायचा असेल तर अशा प्रकारे आता तुम्ही बघू शकताय की कशा प्रकारे थिनिंग करायची आहे. मित्रांनो, दोन प्रकारच्या थिनिंग असतात की फळांच्या थिनिंगपूर्वी तुम्ही बागेतली फळं सेटिंग झाल्यानंतर अशा प्रकारे स्वच्छता क्लिनिंग करणे गरजेची गोष्ट आहे. आणि जे जे लिंबूच्या आकाराचे आहेत फळं त्यांची तुम्ही बॅगिंग करू शकता. बॅगिंग करण्याचे फायदे काय आहेत? फळमाशीचा प्रादुर्भाव होत नाही, त्याचबरोबर सन बर्निंग होत नाही. दुसरी गोष्ट, तुम्हाला जो औषधांचा खर्च आहे, कीटकनाशकांचा खर्च आहे, बुरशीनाशकांचा खर्च आहे तो फार नगण्य येतो. म्हणजे त्याच्यावर आपण फळांच्या संरक्षणासाठीच आपण ही गोष्ट करणार आहे. तर त्याऐवजी तुम्ही जर बॅगिंग केली तर 100% क्वालिटीचं फळ तयार होतं आहे, त्याच्यावर एकही डाग नाही राहत नाही आणि कुठल्याही प्रकारच्या बुरशीचा अटॅक होत नाही आणि त्यामुळे असे क्लीन आंबे राहतात. हे बघा, अशा प्रकारे बॅगिंग केलं जाते. त्यालाच तार असते त्या मित्रांनो बॅगला, आणि बॅगला तार ती आहे तीच तार गुंडाळायची आहे. ह्या बॅग आता आम्ही चौथं वर्ष आहे वापरत आहे. 1 रुपया 75 पैशाला आपल्याला ही बॅग मिळाली होती दियाना ॲग्रोमधून. आणि आज जर बघितलं तर ही तिसरं वर्ष आहे. ते गॅरंटी देत नाही, पण तुम्ही जर सांभाळून व्यवस्थित जर वापरल्या तर नक्कीच तुमच्या बागेचं आणि फळांचं चांगलं संरक्षण होतं आहे आणि पूर्ण एक्सपोर्ट क्वालिटी तयार होते, कारण त्याच्यावर डागच कुठला राहत नाही. क्वालिटी वाईज आंबा चांगला मिळतो. त्याचबरोबर हा आंबा पिकल्यानंतर पूर्ण येलो होतो. आजपर्यंत तुम्ही जर बघितलं तर पिवळा आंबा कधीही होत नाही केशरचा, थोडासा हिरवट असतो. परंतु तुम्ही जर याचा विचार केला बॅगिंगचा, तर बॅगिंगचा आंबा खूप चांगला पिवळसर, एकच कलर आणि एकदाच पिकतो तो. त्याच्यामुळे मार्केटला खूप त्याचं डिमांड असतंय. इतर आंब्यांपेक्षा आपल्या मालाला नक्कीच 5 ते 10 रुपये भाव चांगला मिळतो आणि त्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारचं कीटकनाशक बुरशीनाशक न मारल्यामुळे प्युअर ऑर्गॅनिक फळ तयार होतंय आणि क्वालिटीची फळं तयार असल्यामुळे क्वालिटीच्या मालाला कधीही बाजारात जास्त मागणी असते. आणि तुम्ही बघू शकता की आता आम्ही बॅगिंग करायला सुरुवात केलेली आहे. अशीच तुमची जर बाग असेल आणि चांगली सेटिंग झाली असेल, फळं लिंबूच्या आकाराचे असतील तर तुम्ही नक्कीच बॅगिंग करायला सुरुवात करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकऱ्यांचा फायदा कसा होईल. कारण तुम्ही जर बॅगिंग केली नाही त्याचा अर्थ कीटकनाशकं मारावे लागतील, बुरशीनाशकं मारावे लागतील. जेव्हा एक्सपोर्टला तुमचा आंबा जाईल तेव्हा रिजेक्ट होईल. तो न करता रिजेक्ट पण होणार नाही, क्वालिटीची पण फळं मिळतील, बुरशीनाशक कीटकनाशकांचे पैसेसुद्धा वाचतील आणि 100% ऑर्गॅनिक फळं तयार होतात याच्यामध्ये. कारण इथून तर मित्रांनो 100 दिवस आपण कुठल्याही प्रकारचं कीटकनाशक मारत नाही, बुरशीनाशक मारत नाही आणि 100 दिवसापर्यंत अशी क्वालिटीची फळं असल्यामुळे आपल्याला चांगला भाव मिळतो. एक्सपोर्टलाही आंबे घेतले जातात आणि एक्सपोर्टच्या कंपन्या आहेत त्या अशा बॅगिंगच्या आंब्यांना चांगला भाव मिळतात. सुरुवातीला भाव असतो 180 रुपयाप्रमाणे आणि नंतर भाव कमी कमी होत जातो, पण चांगला भाव आपल्याला लवकरात लवकर मिळत असल्यामुळे तुम्ही बॅगिंग करा, चांगलं उत्पादन घ्या. मार्केटला पण चांगला डिमांड राहते ह्या आंब्यांना. तुम्हाला मी मागच्या काही व्हिडिओमध्ये टाकलेल्या मागच्या काही वर्षातल्या, ह्या वर्षी तुम्हाला टाकेन की पिकल्यानंतर किंवा तयार झाल्यानंतर आंबा कसा तयार होतो. आणि तुम्हाला नक्की ह्या व्हिडिओ तुम्ही पण शेअर करा शेतकऱ्यांना, मी पण शेअर करतो. प्रत्येकाला चांगला फायदा होईल. कमीत कमी कष्टात कमीत कमी खर्चात चांगला आंबा तयार होतो. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.